आतंकवाद्याची जी तळं आहेत त्यावर एकाच वेळेस 23 मिनिटामध्ये 9 ठिकाणी एअर स्ट्राईक. की जेव्हा केव्हाही देशावर असं दुसरं संकट येतं त्यावेळेस तेही सरकार एक नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून आपली सुद्धा सैन्य सिटीजन्स फॉर नॅशनल सिक्युरिटी या फोरमच्या माध्यमातून संपूर्ण हे नियोजनाची बैठक नाही, आम्हाला राजेश सोलापूरच होता आणि बैठकीला 800 पेक्षा अधिक लोक होते आणि जवळजवळ शनिवार दिनांक 17ला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नॅशनल सिक्युरिटी नागरिक सिटीजन्स फॉर नॅशनल सिक्युरिटी या बॅनर अंतर्गत, या फोरम अंतर्गत तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. देशातल्या सैनिकांनी गाजवलेल्या अतुलनीय व अचूक अशा शौर्याचा सन्मान करण्याकरता, त्यांचं मनोबल वाढवण्याकरता ही तिरंगा यात्रा आयोजन आहे. 5 वाजता ती शिवाजी चौकातून निघेल, गांधी चौक मार्गे होत जटपुरा गेट आणि पुन्हा परत ती शिवाजी चौकामध्ये विसर्जित होईल. यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 150पेक्षा जास्त संस्थांनी, समाजांनी, संघटनांनी नोंदणी केलेली आहे, सहभागी होईल असं त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. यापेक्षा जास्त होईल. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की कदाचित विदर्भातली ही सगळ्यात मोठी तिरंगा यात्रा 4 ते 5 किलोमीटरची लांबीची निघणार आहे. तर त्यातला आपल्या माध्यमातून व्यापक प्रसिद्धी द्यावी आणि आपण सुद्धा या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं ही इथला एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो आहे, विनंती करतो.